आपल्या वारकरी परंपरेमध्ये, आपल्या वारीमध्ये आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीतला पांडुरंग पाहतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो. अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही अनुभवायला मिळत नाही की प्रत्येक जण दुसऱ्यामध्ये ईश्वराचं रूप पाहतोय आणि त्याचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी धन्य होतोय. मला असं वाटतं ही जी परंपरा आहे की ज्या परंपरेने खऱ्या अर्थानं अतिशय अडचणीच्या काळामध्ये आपल्या भागवत धर्माची पका पताका या ठिकाणी उंच ठेवली आणि हा वैष्णवांचा जो मेळा आहे हा अशाच प्रकारे वाजत गाजत नाचत हरिनाम त्या ठिकाणी हरिपाठ करत खऱ्या अर्थानं जेव्हा निघतो त्यावेळी निश्चितपणे मला असं वाटतं की एक वेगळी असीम अशा प्रकारची ऊर्जा तयार होते. आणि माझा महाराष्ट्र हा जो आज प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे त्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक प्रगती ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या प्रगतीचं खरं म्हणजे जी पाईक आहे ती आमची वारी आहे, आमची ही संस्कृती आहे. आणि म्हणून या सर्व वारकरी बंधूंचं मी मनापासनं आभार मानतो. खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनातला हा एक अतिशय आनंदाचा क्षण असतो ज्यावेळी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाचं दर्शन हे आपल्याला घेता येतं आणि त्यांची पूजा या ठिकाणी करत असताना जो भाव आपल्याला अनुभवायला मिळतो तो खऱ्या अर्थानं अतिशय अवर्णनीय अशा प्रकारचा भाव आहे. ही आपली वारीची परंपरा शेकडो वर्षापासनं कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता सातत्याने सुरू आहे. मुघली राजवटीमध्ये अनेक अत्याचार होत असताना ही परंपरा थांबली नाही, इंग्रजांच्या काळात देखील ती थांबली नाही, किंबहुना ही परंपरा सातत्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि यावर्षी तर वारीने एक नवीन विक्रम या ठिकाणी केलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात वारकरी या वारीमध्ये चालत पांडुरंगाच्या दर्शनाकरता या ठिकाणी आले. ज्या दिंड्या आहेत त्या तर आल्याच, पण त्यांच्यासोबत अनेक वारकरी हे स्वयंप्रेरणेने त्या ठिकाणी चालताना आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे मला असं वाटतं की हे एक नवीन अशा प्रकारची खूप चांगल्या अशा प्रकारची ही बाब आपल्याला पाहायला मिळाली. आणि विशेषतः मला याचा आनंद आहे की या सर्व वारकऱ्यांमध्ये आमचे तरुण आणि युवा हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की शासनाने ज्या काही व्यवस्था यावेळी केल्या, दरवर्षी आपण चांगल्याच व्यवस्था करतो, प्रत्येक वर्षी अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. यावेळी प्रशासनाने चांगले जर्मन हँगर्स तयार केले, त्यामुळे पावसाची चिंता न करता चांगल्या प्रकारे थांबण्याची व्यवस्था त्या ठिकाणी झाली. निर्मल वारीच्या माध्यमातून अतिशय चांगलं त्या ठिकाणी शरीरधर्म जो काय आहे त्याचं पालन करण्याकरता व्यवस्था ही करण्यात आली, त्यामुळे कुठेही आपल्याला घाण पाहायला मिळाली नाही. आणि निर्मल वारी सोबत हरितवारी होताना देखील आपण पाहिली, पर्यावरणपूरक वारी होताना देखील आपण बघितली. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या संतांनी जो दिलेला संदेश आहे तो संदेश या वारीच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळाला.